नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर आज आपण या व्हिडिओमध्ये माझा आवडता ऋतू पावसाळा या विषयावर निबंध पाहणार आहोत. त्याआधी Rajani Nehere या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हो, तुमचा आवडता ऋतू कोणता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पावसाळा. माझा आवडता ऋतू म्हणजे पावसाळा. उन्हाळ्याच्या तडाख्यानंतर जेव्हा आकाशात काळे ढग जमतात आणि पहिल्या पावसाच्या सरी पडतात तेव्हा मनाला अपार आनंद होतो. थंडगार वारा, टपटप पडणारा पाऊस आणि सुगंधी माती यामुळे निसर्ग जणू नवा जन्म घेतो. पावसाळ्यात सगळीकडे हिरवळ पसरते, झाडे फुलतात, नद्या वाहू लागतात आणि डोंगरावरून सुंदर धबधबे कोसळू लागतात.
लहान मुले पावसात भिजून खेळताना पाहणे खूप आनंददायक वाटते. या ऋतूत गरम भजी, वडापाव आणि चहा यांची मजा काही औरच असते. शेतकऱ्यांसाठी पावसाळा फारच महत्त्वाचा असतो. पावसामुळे शेतीला पाणी मिळते आणि अन्नधान्य उत्पादन होते. कधी कधी अतिवृष्टीमुळे पूर, आजार किंवा गैरसोयी होतात. पण तरीही पावसाळा माझ्या मनाचा राजा आहे. पावसात चाललेली मंद गाणी, मनात येणारे विचार आणि निसर्गाची निसर्गाची शांतता मला फार आव भावते. म्हणूनच पावसाळा हा माझा सर्वात आवडता ऋतू आहे. विद्यार्थी मित्रांनो, मला सांगा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही आणि निबंधाला एक लाईक नक्कीच करा आणि हो, पुन्हा एकदा Rajani Nehere या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.